मिरजेच्या राष्ट्रवादीच्या बालेकिल्ल्यात बंडाची चाहूल, नव्या चेहऱ्यांना संधी, प्रस्थापितांना धक्का बसणार का? मिरज शहरातील राष्ट्रवादी काँग्रेसचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जाणारा वॉर्ड क्रमांक सहा सध्या चर्चेत आहे. पक्षाचे ज्येष्ठ नेते जयंत पाटील यांच्या नव्या चेहऱ्यांना संधी या निर्णयामुळे प्रस्थापित नेत्यांच्या खुर्च्या डळमळीत झाल्याच्या चर्चा सध्या जोरात सुरू आहेत. सूत्रांच्या माहितीनुसार पक्षात नव्या दमदार कार्यकर्त्यांना पुढे आणण्याचा निर्णय घेण्यात आला असून या निर्णयामुळे ज्येष्ठ आणि प्रस्थापित नेत्यांमध्ये नाराजीचे वारे पसरले आहेत. पक्षाच्या वाईट काळातही साथ न सोडणाऱ्या, ग्राउंड लेव्हलवर सातत्यानं पक्षासाठी काम करणाऱ्या कार्यकर्त्यांना यंदा न्याय मिळण्याची चिन्ह दिसत आहेत. पक्षाचे निष्ठावान कार्यकर्ते जे सभांपासून आंदोलनापर्यंत नेत्यांसाठी खांद्याला खांदा लावून उभे राहिले, त्यांच्यासाठी ही निवडणूक सुवर्णसंधी ठरणार आहे. त्यामुळे प्रश्न उपस्थित होत आहेत, निष्ठावान कार्यकर्त्यांचा काळ अखेर आला का? प्रस्थापित नेत्यांना यंदा मिरजेतील जनता बस बाई आता पुरे म्हणणार का? जयंत पाटील यांच्या निर्णयामुळं वॉर्ड क्रमांक सहामध्ये नवा चेहरा उगवणार की बंडाची ठिणगी पेटणार? राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये नव्या चेहऱ्यांना प्राधान्य देण्याच्या या धोरणामुळं मिरजच्या राजकारणात उलथापालथ होण्याची शक्यता व्यक्त केली जाते. पक्षातील गोटात चर्चा एकच, यंदा निष्ठा जिंकणार की प्रस्थापितांची सत्ता टिकणार?
माझी सूचना आहे की नव्या चेहऱ्यांना संधी देऊ. आता दोन प्रकारची मानसिकता असते. पैसे नाहीत, आम्हाला काय जमणार नाही, असा म्हणणारा एक मोठा वर्ग आता निघेल. कारण समोरच्या कडून एवढे गले लठ्ठ, म्हणजे हा पक्ष एका वॉर्डात पाच कोटी देणार, दुसरा म्हणतो आमचा पक्ष तीन कोटी देणार, तिसरा पक्ष म्हणतो सात कोटी देणार, असे आकडे मोठ्या महापालिकांचे चालले. आणि त्यामुळं एवढी रेलचेल आहे. माझं मत आहे, पैसा फार महत्वाचा नसतो. तुम्ही माणसांपर्यंत पोचणार असाल तर माणसं तुमच्या मागे लागतील. तुम्ही माणसांपर्यंत पोचला नाही, नुसते पैसे पाठवले तरी मतं येत नाही. त्यामुळे माणसांपर्यंत पोचण्याची यंत्रणा नव्या पिढीतल्या तरुण मुलांची आपण करावी, अशी माझी आपणा सर्वांना विनंती आहे. आणि ही एक संधी आहे नवे चेहरे पुढे आणायची.